शेअर बाजारामध्ये अधिक नफ्याचं आमिष दाखवून कोटींचा गंडा घातला गेलाय. नवी मुंबई सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. नवी मुंबईतील एका इसमाची सायबर चोरट्यांनी मोठी आर्थिक फसवणूक केली आहे. खाजगी कंपनीमध्ये उच्च पदावरती काम करणाऱ्या साठ वर्षीय इसमाशी व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधत एका महिलेनं शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळेल असं आश्वासन दिलं होतं आणि या आश्वासनाला बळी पडत सदर व्यक्तीनं विविध बँक खात्यावरती तब्बल दोन कोटी वीस लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे. मात्र पैसे काढण्याचा प्रयत्न केल्यास पैसे निघत नसल्यानं आपली फसवणूक झाल्याचं सदर व्यक्तीच्या लक्षात आलं आणि या प्रकरणी नवी मुंबई सायबर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नेरूळ परिसरातील राहणारे एक ज्येष्ठ नागरिक सायबर पोलीस स्टेशन येथे आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांच्या बाबतीत एक सायबर फ्रॉड झालेला आहे. एका महिलेने इशिता कपूर नावाच्या महिलेचं नाव असल्याचं सांगून संपर्क साधला आणि त्यानंतर त्यांना एक ॲप पण डाउनलोड करण्यास सांगितलं आणि जसे हा वेगवेगळ्या बँकांच्या मध्ये पैसे गुंतवत गेले हा ज्येष्ठ नागरिक, तसे त्याला त्या ॲपमध्ये पैसे वाढताना दिसले. परंतु ज्या वेळेला त्यांनी हे पैसे काढण्यासाठी त्या महिलेकडे किंवा त्या व्हॉट्सअपच्या ॲडमिनकडे सांगण्यात आलं, त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं की याची दहा टक्के रक्कम तुम्हाला भरावी लागेल तरच तुम्हाला हे पैसे काढता येतील. आणि अशा पद्धतीनं त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे.